ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये श्रावणी सोमवारचा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या श्रावणी सोमवारी आता मात्र प्रतिमाच्या डोक्यामध्ये खूप महत्त्वाचा आता स्मृती तिची परत येणार आहे. श्रावणी सोमवारी सायली आता प्रतिमाला नेहमीप्रमाणे देवळात घेऊन जाणार असते. इकडे आता सायली सगळ्यांना सांगते की आज श्रावणी सोमवार आहे आणि मला असं वाटतं की प्रतिमा त्यांना आपण न तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंकराच्या मंदिरामध्ये घेऊन जाऊया, काहीतरी नक्कीच चमत्कार घडेल ज्याच्यामुळे प्रतिमा आत्याची स्मृती परत येईल. या अस्मिता सांगत असते, हे बघ हिचं ना सगळी नाटकं असतात, म्हणजे हिलाच नेहमी पुढे पुढे करायचं असतं. म्हणजे खरं सांगायचं तर तन्वी ही तिची आई आहे ना, मग ती जाईल ना घेऊन तन्वी तिला. यावरती आता इकडे कल्पना सांगते, एक गोष्ट लक्षात घे, सारखं सारखं तेच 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 रडगाणं गाऊ नकोस. तुला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये फक्त प्रतिमा ही सायलीचंच ऐकते आणि सायलीचंच हे करते, तर तू तू असं वागून हे चुकीचं करते आहेस. एक गोष्ट लक्षात घे, जर का प्रतिमाला सायलीसोबत जाण्यात कम्फर्टेबल असेल तर ती सायलीसोबतच जाईल. यावरती पूर्णाजी म्हणते की हे बघ अर्जुन, तू पण सोबत जा. अर्जुन म्हणतो तू काळजी करू नकोस, पण सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन आहे. यावरती पूर्णाजी म्हणते कसला प्लॅन? अर्जुन म्हणतो कारण ना ती पहिल्यापासून प्रतिमा त्या मंदिरात राहते असं कुसुमने सायलीला सांगितलेलं आहे. त्यामुळे सायलीच्या डोक्यात आहे की जर का आपण तिला मंदिरात नेलं तर आणि तर काही आठवणी जाग्या होतील, पण मला याच्यामध्ये रिस्क वाटते, म्हणून मी आणि सिनियर आम्ही सुद्धा सायलीच्या मागोमाग जाणार आहोत, सायलीच्या सोबत नाही, पण आम्ही तिचा पाठलाग करत आता जे काही सत्य आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पूर्णाजी म्हणते ठीक आहे, पण तुम्ही सुद्धा काळजी घ्या, सायली आणि प्रतिमा या दोघींना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. यावरती आता ठुमकत मुरडत प्रिया येते आणि मी सुद्धा तुमच्यासोबत येणार असं म्हणायला लागते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो नको, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला पाहिल्यावरती मला माहिती आहे की तुला तुझ्या आईला भेटायचं आहे, हे करायचं आहे, पण तरीसुद्धा तुला पाहिल्यावरती जर का प्रतिमा आत्याला त्रास होत असेल ना तर तू तिकडे न आलेलीच बरी असं मला वाटतंय. यावरती पूर्णाजी म्हणते हो तन्वी, तू नको जाऊस, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का प्रतिमाला त्रास झाला तर ते तुला सुद्धा आवडणार आहे का? नाही ना, त्यामुळे तू सुद्धा जाऊ नकोस. आपण या सगळ्यामध्ये प्रतिमाला कोणत्याही बाबतीत त्रास होईल असं काही नको वागूयात, असं म्हणत पूर्णाजी तिला शांत करते. त्यानंतर सायली आता प्रतिमाला घेऊन देवळात निघते. प्रतिमा आपल्या जुन्याच वेशात आणि आपली पिशवी हातात घेऊन देवळात निघते. पूर्णाजी म्हणते सायली, आता तुझ्यावरतीच भरोसा. मला अर्जुनने सांगितलेलं आहे की तू प्रतिमाला असं सहज घेऊन चाललेली नाही आहेस. आता या सगळ्यामध्ये आमची भिस्त तुझ्यावरतीच आहे. तू जे काही करशील ना ते योग्यच करशील याची आम्हाला खात्री आहे, असं म्हणत पूर्णाजी अखंड अभिषेक घरात सुरू ठेवते. इकडे सायली प्रतिमाला घेऊन मंदिरात निघते आणि आता देवाच्या गाभाऱ्यात सत्याचा भयानक उलगडा होताना दिसणारच. सायली प्रतिमाला घेऊन मंदिरात येते. मंदिरात आल्यावरती हे तेच मंदिर असतं ज्या मंदिरामध्ये सायली लहानपणी सापडलेली असते मधुभाऊंना. मग सायली आता प्रतिमाला आपली गोष्ट सांगायला लागते. प्रतिमाला ती सांगते, मी ना अगदी पाच वर्षाची होती त्यावेळेला मला काही झालेलं आठवत नाहीये आणि त्याच वेळेला मी इथे आले. प्रतिमा डोक्याला हात लावते. सायली म्हणते, तुम्ही शांत बसा बरं, आपण या सगळ्यामध्ये निवांत बोलूया. तोपर्यंत इकडे आता नागराज महिपतीला सांगत असतो, हे बघ, काहीही घडलं ना तरी मला असं वाटतंय की ही सायली आहे ना, ही काय गप्प बसायची नाही. म्हणजे तिकडून मला प्रियाचा कॉल आला होता. प्रियाने मला सांगितलेलं आहे की ती सायली ती सायली या सगळ्या प्रकारामध्ये प्रतिमाला घेऊन आता मंदिरात गेले. मंदिरात गेली म्हटल्यावरती उगाचच काही नको तो सगळा प्रकार समोर आला तर मात्र आपली खूप मोठी तारांबळ होईल. या सगळ्यामुळे आपण ना आता एक गोष्ट करायची आहे की या सायलीला म्हणजे त्या प्रतिमाला काही आठवणार नाही याची आपण खबरदारी घ्यायची. ती ज्या मंदिरात गेले त्या मंदिरात आपली माणसं पाठवा असं म्हटल्यावरती मग मात्र महिपती म्हणतो, लगेचच मी माणसं पाठवतो आहे, आपण या सगळ्या प्रकारामध्ये आता त्यांचा पाठलाग करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण म्हणजे त्या मंदिराच्या दिशेने निघतात. इकडे महिपती आणि नागराज त्यांची माणसं आणि तिकडे अर्जुन आणि रविराज. तोपर्यंत सायली आता प्रतिमाला खाली बसवते, तिच्याकडून सगळी माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते, तुम्हाला सांगू का, अगदी चार पाच वर्षाची छोटीशी मुलगी मी मी न इकडे आले, मी इथे आले, इथे मला मधुभाऊंनी या देवळामध्ये पाहिलं आणि त्यानंतर मी मधुभाऊंच्या सोबत एका आश्रमात गेले आणि त्यानंतर मला सुद्धा जेव्हा जेव्हा पाच डिसेंबर हा जेव्हा जेव्हा दिवस येतो ना तेव्हा तेव्हा मला खूप त्रास होतो, कारण ना या सगळ्यामध्ये मला ना मला दरवेळेला ती आठवणी आठवतात आणि मी या सगळ्यामध्ये भांबावून जाते. तुमच्यासोबत सुद्धा असंच काहीतरी घडलंय का की तो दिवस तुम्हाला आठवतोय, तुम्ही भांबवून जाताय, या सगळ्यामध्ये तुम्हाला कळत नाहीये की काय कळावं, असं काही असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगू शकता, मी तुमची मदत करू शकते. असं म्हणत सायली प्रतिमाला आपल्या परीने सगळं विचारण्याचा प्रयत्न करत असते.
त्यावरती प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि ती म्हणते, मला खरं तर काही आठवत नाहीये. सायली म्हणते, तुम्ही स्वतःला त्रास न करून घेता जे काही तुम्हाला आठवते ते मला सांगण्याचा प्रयत्न कराल का? मग प्रतिमा थोडीशी भांबावते. तोपर्यंत अर्जुन आणि रविराज हे लपून छपून सगळं ऐकत असतात. अर्जुन आता सायलीकडे बघतो, तिला इशारा करतो, प्रतिमा त्याला त्रास होईल असं कोणतंही वागणूक करू नका किंवा असं कोणतंही कृत्य करू नका, नॉर्मलपणे त्यांना सगळं विचार. सायली म्हणते, सांगा ना काय घडलं होतं तुमच्या आयुष्यात, कोण होतं तुमच्या आयुष्यात, तुमच्या आयुष्यामध्ये कोणती व्यक्ती मागे पडली? माझ्या आयुष्यात कोण होतं हे मला आठवतच नाही आहे. म्हणजे माझी आई कोण होती, माझे वडील कोण होते, या गोष्टी काहीच आठवत नाही आहे. फक्त मधुभाऊंच्या इकडे रडत येणारी मी इतकंच मला आठवतंय. काय करू मला कळत नाही आहे, पण मला असं वाटतं तुमच्याकडे बघितलं ना की माझी आई अशीच असेल असं मला नेहमी वाटतं. असं म्हणत मग मात्र कला आता इकडे प्रतिमाकडे आता पाहायला लागते. आता इकडे सायली ज्यावेळेला प्रतिमाकडे पाहत असते तोपर्यंत प्रतिमा तिला डोळ्यांनी इशारा करते आणि आता ती तिला सांगायला लागते की हो, माझा अपघात झाला होता, अपघात झाल्यावरती मी पण याच मंदिरात आले होते. यावरती सायली म्हणते, काय तुम्ही या मंदिरात, कसं शक्य आहे? यावरती प्रतिमा म्हणते, म्हणजे ॲक्शन करून सांगते, मला काहीच आठवत नाही आहे पण मी या मंदिरात आले होते इतकी गोष्ट मात्र खरी. यावरती सायली म्हणते, तुम्ही कोणत्या तारखेला आला होतात? आता त्याच वेळे देवळामध्ये असलेले पुजारी तिकडे येतात. देवळामध्ये असलेले पुजारी प्रतिमाकडे पाहतात, ते सायलीकडे पाहतात, सायलीला ते ओळखत असतात. ते सायलीच्या जवळ येतात आणि ते सायलीला सांगतात, सायली बाळा, अगं तू या मंदिरात ज्या दिवशी आली होतीस ना त्याच दिवशी या बाई आल्या होत्या. सायली म्हणते, हे कसं शक्य आहे, त्या दिवशी या बाई कशा काय येऊ शकतात? यावरती पुजारी म्हणतात, हो या बाई इकडे आल्या होत्या पण इथे काही लोकांनी त्यांना बसू दिलं नाही आणि त्यामुळे त्या तिकडून निघून गेल्या. सायलीला काहीच कळत नाही. तिकडे आता अर्जुन हे सगळं ऐकत असतो आणि त्या त्याच वेळेला रविराजांना आणि अर्जुन या दोघांना एक गोष्ट समजते की सायली पाच डिसेंबरला इकडे आली होती आणि दोघांनाही धक्काच बसतो. पण सायली एकचा एकच हेतू असतो, प्रतिमाकडून सत्य काढून घेणं, आणि ते ती सत्य काही तिला केल्या समजत नसतं की एकाच दिवशी मी आणि एकाच दिवशी प्रतिमा आत्या या इकडे येण्याचं काय सत्य असणार आहे, कसलं सत्य असणार आहे, मला काही कळतच नाहीये. असं म्हणत सायली आता सत्याचा मागोवा घेत प्रतिमाची चौकशी करत असते. प्रतिमा आत्या, तुम्ही इथे आला होतात, तुम्ही इथे आला होतात मग तुमचा अपघात कुठे झाला होता सांगा ना प्रतिमा आत्या, इथून जवळच तुमचा अपघात झाला होता का? असं म्हणत ती आता प्रतिमाला पुन्हा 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 प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असते आणि सांगाल का मला तुम्ही इथे कशा आलात असं म्हणत असते. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि रविराज यांच्या गोष्ट लक्षात येते की सायली पण पाच डिसेंबरला इकडे आली होती. आता मात्र रविराज हादरतात.
तोपर्यंत आता मात्र महिपत आणि नागराज यांची माणसं पाठलाग करत असतात. प्रियाला पण ही गोष्ट समजते की पाच डिसेंबरला सायली इकडे आली होती हे आता ह्या किल्लेदारला समजलेलं आहे. रविराज आता हादरतात. इकडे आता ज्या वेळेला प्रतिमा सायलीकडे पाहते, तिच्या डोक्यावरती हात फिरवते आणि आता आता तिच्या डोक्यावरती हात फिरवत मुलीसारखं डोक्यावरून हात फिरवताना रविराज पाहतात. रविराज विचार करतात, काहीतरी गोंधळ आहे. जर पाच डिसेंबरला सायली इकडे आली होती, त्याच वेळेला प्रतिमा इकडे आली होती, काय गडबड आहे? इथून जवळच अपघात झाला होता, मग सायली त्याच दिवशी कशी आली आणि मग छोटी तन्वी कुठे गेली होती? काय गोड आहे रविराजांना कळायलाच मार्ग नसतो. काय सत्य काय खोटं, रविराज या सगळ्याचा शोध घेणार असतात. पण आता या सगळ्यामध्ये पूर्णाजी विचार करते की जर का सायली त्याच दिवशी तिकडे आली होती तर आपल्याला सायलीचं सुद्धा मूळ कुठे आहे किंवा सायलीचं सुद्धा घर कुठे आहे, तिच्या घरी कोण कोण होतं हे सुद्धा शोधता येईल. मग आता सायलीचं घर शोधण्याचा, सायलीचे आईवडील शोधण्याचा निर्णय रविराज पूर्णाची कल्पना घेतात आणि या सगळ्यातून खूप मोठा आता स्फोट होणार असतो. ते म्हणजे सायली रविराज आणि प्रतिमा यांची मुलगी आहे. श्रावणी सोमवारी प्रतिमाला छोटी तन्वी आठवलेली आहे, पण स्पष्टपणे काही न आठवल्यामुळे देवी आईच्या मंदिरातला प्रसंग आठवून सुद्धा अजूनही सत्य गुलदस्त्यात असतं.